मित्रांनो स्वागत आहे. गुणोत्तर प्रमाण व चलन आपण आठवा व्हिडिओ आहे. प्रत्येक छोट्या छोट्या कन्सेप्टवर आपण छोटे छोटे व्हिडिओ बनवायला चालू केले. त्रिकोणाच्या बाह्य कोनाच्या मापांचे गुणोत्तर दिले आणि मग त्रिकोणाच्या आतला सर्वात मोठा किंवा सर्वात लहान कोनाचे माप कसे शोधायचे या नमुन्याचे हे उदाहरण आहे. आता इथं बाह्य कोन, त्रिकोणाचा बाह्य कोन ही संकल्पना नवीन संकल्पना आहे. तसं पाहिलं तर ही संकल्पना नवीन नाहीये, कारण इयत्ता सातवीच्या गणित पुस्तकामध्ये आपण बाह्यकोन शिकलेलो आहोत. तर त्रिकोण आणि त्रिकोणाचा बाह्यकोन आणि मग त्रिकोणाचे बाह्यकोन किती दिले आपल्याला? तीन बाह्यकोनाचं गुणोत्तर दिले. त्रिकोणाचा बाह्यकोन समजून घेऊ आपण पहिल्यांदा. पहिल्यांदा ते त्रिकोण समजून घेऊया. त्रिकोण तीन बिंदू, तीन बाजू, तीन कोन यांच्या साह्यानं बनवलेली बंदिस्त आकृती. बंदिस्त शब्द लक्षात ठेवायचा. मग इथून इकडं इथून इकडं असा, इथून इकडं असा आणि इथून इकडं असा, हे जे कोन झाले, थोडस आपण डबल रेषेनं घेऊया किंवा वेगवेगळ्या खुणा करूया. सारख्या खुणा केल्या तर त्याचा अर्थ असा होतो की ते समान आहेत, ते समान नाही. आता या त्रिकोणाच्या बाह्य कोनाच्या संदर्भाने आपण सातवीमध्ये काय शिकलोय बघा. आपल्याला माहित आहे त्रिकोणाच्या आतले जे तीन कोण आहेत त्यांची बेरीज किती असते बाळांनो? त्रिकोणाच्या तीन कोणांची बेरीज असते एकशे ऐंशी अंश, बरोबर. दुसरं आपण इयत्ता सातवीमध्ये असं शिकलोय, सरळ रेषेतील कोन किंवा रेषीय कोन शिकलोय का नाही? रेषीय कोन ही संकल्पना सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. आणि मग हा बाहेरचा आणि हितला हा आतला, हे दोन एका रेषेतले कोन आहेत का नाही? यांची बेरीज पण किती असते? एकशे ऐंशी अंशच असते. म्हणजे इकडे बघा, या दोन कोणांना एकशे ऐंशी अंशातनं वजा केलं तर हा कोन मिळतोय, एकशे ऐंशी अंशातनं हा कोन वजा केला तरी हा कोन मिळतोय. म्हणजे हा बाह्य कोन आपण असं म्हणू शकतो की या दोघांच्या बेरजे एवढा आहे. हा बाह्य कोन या दोघांच्या बेरजे एवढा आहे. हा बाह्य कोन या दोघांच्या दूरस्थ आंतरकोन म्हणायचे. या याच्यासाठी हे दोन दूरस्थ आंतरकोन, याच्यासाठी हे दोन दूरस्थ आंतरकोन, याच्यासाठी हे दोन दूरस्थ आंतरकोन. त्रिकोणाचा बाह्य कोन हा दूरस्थ आंतरकोनांच्या बेरजे एवढा असतो. आणि मग याचा एकत्रित परिणाम म्हणून काय होतं, ह्या त्रिकोणाचे जे तीन बाह्य कोन आहेत त्रिकोणाचे जे तीन बाह्य कोन आहेत त्यांच्या मापाची बेरीज होते तीनशे साठ अंश. किती होते? तीनशे साठ अंश होते. मग आपल्याला इथं मापांचं गुणोत्तर दिले म्हणजे त्रिकोणाच्या तीन बाह्य कोनातला एक कोन जर तीन असेल तर दुसरा सात आहे आणि तिसरा आठ आहे. पण या कोणांची जर बेरीज केली, हे प्रमाणात जर घेतले तर तीनशे साठ तीन एक्स या प्रमाण एक्स आहे सगळे धरूया, सात एक्स आणि आठ एक्स, तीन एक्स अधिक सात एक्स अधिक आठ एक्स ह्या तिन्हीची बेरीज तीनशे साठ होणार आहे. आणि आपल्याला इथं पुन्हा काय विचारलंय बघा, ही एक कन्सेप्ट आपल्याला इथं समजून घ्यायची राहिली. सर्वात मोठा आतला कोन, हा सर्वात मोठा आतला कोन बाहेरच्या लहान कोणाच्या जोडीत असतो. आतला जर लहान कोन विचारला असेल तर तो बाहेरच्या मोठ्या कोणाच्या जोडीत असतो. म्हणजे आता आपल्याला काय विचारलं, सर्वात मोठा आतला म्हणजे बाहेरचा सर्वात लहान कोणता हे माहित पाहिजे. बाहेरचा सर्वात लहान या तिन्हीपैकी हा लहान आहे, त्याच्यामुळे हा लहान असणार. मग आपण त्याचं प्रमाण जर काढलं तर त्याच्या जोडीचा म्हणजे त्याची रेषीय कोणातली बेरीज एकशे ऐंशी होते, ह्या हिशोबाने आपण काढू शकतो. मग हे समजून घेतल्यानंतर आपण हे उदाहरण तोंडी सोडू शकतो. तीन आणि सात दहा आणि आठ अठरा, अठरा एक्स बरोबर तीनशे साठ. एक्स ची किंमत काढायची आहे तीनशे साठ भागिले अठरा, अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, वीस आलं. म्हणजे एक्स ची किंमत वीस आली. हे जे प्रमाणात आहे त्याचं प्रमाण कितीच आहे, वीस आहे. ह्या वीस न ह्यांना गुणलं तर ह्याचं साठ अंश माप होणार आहे, याला गुणलं तर एकशे चाळीस होणार आहे आणि याला गुणलं तर एकशे साठ होणार आहे. आणि या तिन्हींची बेरीज मात्र किती होणार आहे, तीनशे साठ येणार आहे. पण आपल्याला विचारलंय काय या उदाहरणामध्ये, तर आंतरकोनातला सर्वात मोठा, सर्वात मोठा आतला याच्या जोडीला असणार आहे. याचं माप आपल्याला किती मिळाले, साठ मिळाले. आणि मग रेषीय जोडी त्या कोणाचा नियम वापरून एकशे ऐंशी मधून हे साठ जर वजा केले तर आपल्याला मोठ्या कोणाचं माप मिळणार आहे एकशे वीस. आणि एकशे वीस हा पर्याय आपल्याला कुठे दिसतोय, चार नंबरला दिसतोय. म्हणून या प्रश्नाचं उत्तर चार हे असणार आहे. पुढचा प्रश्न असा आहे बघा, एका त्रिकोणाच्या बाह्य कोणांचे मापांचे गुणोत्तर दोनास तीनास चार आहे. म्हणजे बाह्य कोणापैकी पहिला कोन लहान आहे, दुसरा कोन मध्यम आहे आणि तिसरा कोन मोठा आहे. आणि आपल्याला आतला विचारलाय कुठला आंतरकोनापैकी सर्वात मोठा आंतरकोन किती अंशाचा. तर आंतरकोन पण तीन आहेत, बाह्य कोन पण तीन आहेत. पण आंतरकोनाच्या जोडी कशी लागते बाह्य कोणाशी, मोठा बाहेरचा मोठा आतला लहान.
बाहेरचा लहान आतला मोठा आणि अशा पद्धतीने जोडू लागते. आणि इथं आपल्याला बाह्य कोनाचा माप किती असतं त्रिकोणाच्या तिन्ही, त्याची बेरीज किती असते हे माहित असणं गरजेचं आहे. तर त्रिकोणाच्या तीन बाह्य कोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी असते, ती कशी असते ते पण समजून घेतले आपण. हे दोन दोन वेळा येत आहे आणि दोन दोन वेळा म्हणजेच एकशे ऐंशी दुप्पट, एकशे ऐंशी दुप्पट म्हणजे तीनशे साठ. त्या पद्धतीनं आता बाह्य कोनाच्या मापाची बेरीज माहित आहे आणि प्रमाण किती दिलंय, दोन आस तीन आस चार. आणि ह्या प्रमाणातला सम किंवा माहित नसलेलं आपल्याला प्रमाण जे आहे ते एक्स मानले, म्हणजे दोन एक्स अधिक तीन एक्स अधिक चार एक्स हे कोणाचं माप झालं. आणि बाह्य कोणाच्या मापाची बेरीज तीनशे साठ आहे म्हणून ह्याला तीनशे साठ पुढे लिहिलं. दोन आणि तीन पाच, पाच आणि चार नऊ एक्स, नऊ एक्स बरोबर तीनशे साठ म्हणजेच एक्स बरोबर तीनशे साठ भागिले नऊ. एक्स ची किंमत आली चाळीस, म्हणजे यांच्यातलं प्रमाण आहे ते चाळीसच्या पटीत आहे. जर मग दोनास तीनास चार असेल तर याला चाळीस न गुणल्यानंतर हे ऐंशी होणार आहे, याला चाळीस न गुणल्यानंतर हे एकशे वीस होणार आहे आणि ह्याला चाळीस न गुणल्यानंतर एकशे साठ होणार आहे. आता आपल्याला विचारलाय कुठला कोन, आतला कोन, तो पण मोठा. आतला मोठा कोन बाहेरच्या छोट्या बरोबर असणार आहे, बाहेरचा छोटा हा आहे. आणि मग रेषीय जोडीतले कोणाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते आणि त्यातला एक ऐंशी अंशाचा आहे. तर या दोन्हीची वजाबाकी केली तर आपल्याला आतला मोठा कोन मिळतो शंभर अंशाचा आणि शंभर अंश हा पर्याय आपल्याला दिसतोय कुठं, पर्याय क्रमांक दोन. बघा मित्रांनो, पुढे आपल्याला आता प्रश्न थोडासा बदलला. एका त्रिकोणाच्या बाह्य कोनाच्या मापाचे गुणोत्तर तीनास चारास पाच, तर त्या त्रिकोणाच्या आंतरकोनापैकी सर्वात लहान अंतरकोन किती असा प्रश्न विचारलाय. आपल्याला त्रिकोण त्रिकोणाच्या आंतरकोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश, त्रिकोणाच्या बाह्य कोनांच्या मापांची बेरीज तीनशे साठ अंश आणि रेषीय जोडीतले कोन हे दोन किंवा हे दोन किंवा हे दोन यांची बेरीज एकशे ऐंशी अंश हे माहित असेल तर हे उदाहरण आपण सोडू शकतो. मग हे तीन कोन तीनास चारास पाच हे बाह्य कोन जे आहेत ते तीनास चारास पाच आहेत, पण त्यांच्यातलं प्रमाण आपल्याला शोधून काढावं लागेल. मग तीनास चारास पाच यांच्यातलं प्रमाण जर एक्स मानलं तर तीन एक्स अधिक चार एक्स अधिक पाच एक्स बरोबर बाह्य कोनाच्या मापांची बेरीज तीनशे साठ म्हणून तीनशे साठ लिहिलं.
काही वेळेस हे उदाहरण तुम्ही तोंडी सुद्धा करू शकता सरावानं. पाच आणि चार नऊ, नऊ तीन बारा, बारा एक्स बरोबर तीनशे साठ, तीनशे साठ अंश. मग एक्स ची किंमत किती येते आहे? तीनशे साठ भागिले बारा, बारा त्रिक छत्तीस, शून्याला शून्य. एक्स ची किंमत आली तीस. म्हणजे या पहिल्या कोनाचं माप असणार आहे तीस गुणिले तीन नव्वद अंश. या कोनाचं माप असणार आहे तीस, तीस गुणिले चार एकशे वीस अंश. आणि या कोनाचं माप असणार आहे तीस गुणिले पाच म्हणजेच एकशे पन्नास अंश. आता आपल्याला विचारले काय? सर्वात लहान आंतरकोन. आणि सर्वात लहान आंतरकोन आणि बाह्य कोन यांची जोडी कशी आहे? व्यस्त आहे. लहान हुडकायचा असेल तर बाह्य कोन मोठा बघायचा. मोठा बाह्य कोन कोणता येतोय? एकशे पन्नास अंशाचा. आणि मग बाह्य कोन आणि आंतरकोन हे रेषीय जोडीतले कोन असतात आणि त्यांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. एकशे ऐंशी अंश बरोबर एकशे पन्नास अंश अधिक किती हे काढण्यासाठी आपल्याला ह्यांची वजाबाकी करावी लागेल. एकशे ऐंशी अंश वजा एकशे पन्नास अंश म्हणजेच वजाबाकी आली तीस अंश. पर्याय आहे का? पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. एका त्रिकोणाच्या बाह्य कोनाच्या मापांचे गुणोत्तर चारास पाचास सहा आहे, तर त्या त्रिकोणाच्या आंतरकोनापैकी सर्वात लहान आंतरकोन किती असा प्रश्न आहे. आपल्याला असा प्रश्न विचारल्यानंतर भूमितीमधल्या मूलभूत गोष्टी म्हणजे त्रिकोणाच्या तीन कोणाच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. रेषीय कोन हा आणि हा किंवा हा आणि हा किंवा हा आणि हा यांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. आणि त्रिकोणाचे जे तीन बाह्य कोन आहेत एक दोन तीन यांची बेरीज तीनशे साठ अंश असते. हे माहित असायला पाहिजे. ह्या बेसिक गोष्टी जर आपल्याला माहित असतील तर हे उदाहरण तोंडी येते. कसं तोंडी येते बघा. चार पाच सहा, चार आणि पाच नऊ, नऊ सहा पंधरा. पण ह्यातला एक्स प्रमाण काढायचं आपल्याला. मग पंधरानं तीनशे साठला जर भागलं तर पंधरा दोन तीस, उरले साठ, पंधरा चौक साठ, म्हणजे एक्स ची किंमत आली चोवीस. आपल्याला विचारला लहान, लहान ह्याच्या जोडीत असणार आहे, ह्याची किंमत आपण काढू शकतो चोवीस गुणिले सहा. चोवीसचा पाडा जर पाठ असेल तर लगेच येणार आहे चोवीस गुणिले सहा, सहा चौक चोवीस, सातशे गेले दोन, सहा दोन बारा दोन एकशे चव्वेचाळीस. आणि एकशे चव्वेचाळीस जर मोठा कोन असेल तर त्याचा रेषीय जोडीतला कोन एकशे ऐंशी मधनं वजा करायचा. एकशे ऐंशी मधनं एकशे चव्वेचाळीसच्या ऐवजी पहिल्यांदा एकशे चाळीस वजा केले, उरले चार चाळीस, आणि पुन्हा हे उरलेले चार वजा केले तर छत्तीस. अशा पद्धतीने आपण तोंडी उत्तर काढू शकतोय. परंतु आपण परत एकदा गणिती पद्धतीने याचं उत्तर कसं काढायचं ते पाहूया. बघा, त्रिकोणाच्या तीन कोणाच्या माप बाह्य कोणाच्या मापाची बेरीज एक तीनशे साठ अंश असते आणि त्याचं प्रमाण आपल्याला दिलंय तीनास चारास सॉरी चारास पाचास सहा, आणि मग याच्यावरून आपल्याला त्यातलं प्रमाण जे आहे ते शोधण्यासाठी काय करावं लागेल, प्रमाण एक्स मानू आणि मग चार एक्स अधिक पाच एक्स अधिक सहा एक्स यांची बेरीज आली तीनशे साठ अंश. पंधरा एक्स बरोबर तीनशे साठ अंश, म्हणजेच एक्स ची किंमत काढण्यासाठी आपल्याला तीनशे साठ भागिले पंधरा करावं लागेल. पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस, उरले सहा, सहाच्या पुढे शून्य घेतला साठ झाले, पंधरा चौक साठ. एक्स ची किंमत आली चोवीस. आणि मग ह्या तीन बाह्य कोनाचं माप आपण ऍक्च्युअल कसं काढू शकतो, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पाचा एकशे वीस आणि चोवीस आहे एकशे चव्वेचाळीस. चोवीस ने याला गुणलं शहाण्णव आलं, चोवीस ने याला गुणलं एकशे वीस आलं, चोवीस ने याला गुणलं आणि याची बेरीज तीनशे साठ येणार आहे. परंतु आपल्याला काय विचारलंय, बाह्य कोनाच्या पैकी आंतरकोनातला सर्वात लहान कोन. आणि मग जोडी कशी लागते, याच्या बरोबर आंतरकोनातला मोठा कोन असतो आणि याच्या बरोबर आंतरकोनातला लहान कोन असतो. आणि मग यांची बेरीज, आंतरकोनाची बेरीज किती असते किंवा रेषी जोड्यातली कोन असल्यामुळे त्यांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश. आणि एकशे ऐंशी पैकी एक कोन आपल्याला माहित आहे एकशे चव्वेचाळीस आहे, दुसरा कोन माहित नाही, त्याला प्रश्नचिन्ह दिलं. त्याची किंमत काढण्यासाठी एकशे ऐंशी वजा एकशे चव्वेचाळीस केलं. तोंडी वजाबाकी करताना आपण पहिल्यांदा चाळीस वजा केले, एकशे ऐंशी मधून चाळीस वजा गेले, चाळीस राहिले. पण आणखीन वजा करायचे चार राहिले होते, ते चाळीस मधून वजा केले, छत्तीस उरलं, छत्तीस अंश. आणि अशा पद्धतीने पर्याय क्रमांक चार हा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आपण त्रिकोणाच्या बाह्य कोनाच्या मापाचे गुणोत्तर आणि त्यावरून त्रिकोणाच्या आंतरकोनातील सर्वात मोठा किंवा सर्वात लहान कोनाचे माप शोधण्यासाठी उदाहरणं बघितलेले आहे. उद्या आपण नवीन व्हिडिओमध्ये, आजपर्यंत आपण दोन किंवा तीन राशीचं बघितलं होतं किंवा चार राशीचं उदाहरण, दोन राशीचं बघितलं होतं. तीन राशींमध्ये गुणोत्तर असल्यानंतर उदाहरण, पहिल्या दोन राशीचं गुणोत्तर आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या राशीचं गुणोत्तर असल्यानंतर ती उदाहरणं कशी सोडवायची याच्या संदर्भाने माहिती पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मित्रांना या व्हिडिओविषयी माहिती द्या. धन्यवाद.